नमस्कार, news21 lakhandur मध्ये मी ashishsakhare आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. ashasevika व गटप्रवर्तकांचे बेमुदत आंदोलन, मान्य केलेल्या मागण्यांचे gr काढण्याची प्रमुख मागणी.
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
जोपर्यंत gr निघणार नाही तोपर्यंत आम्ही काम बंदच राहील.
आता आमचा बेमुदत संप आहे gr निघेपर्यंत.
ashasevika आणि गटप्रवर्तकांच्या राज्यभर संप आणि आंदोलनानंतर शासनाने मान्य केलेल्या पूर्ण अटीसंदर्भात 2 महिने लोटूनही gr काढले नसल्याने शासनाने मान्य केलेल्या अटींचे gr काढेपर्यंत lakhandur तालुका आणि संपूर्ण Maharashtra भर ashasevika व गटप्रवर्तकांनी बेमुदत आंदोलन उभारले आहे. तालुक्यात गत 12 जानेवारीपासून तालुक्यातील सर्व ashasevika आणि गटप्रवर्तक lakhandur पंचायत समिती परिसरात आरोग्य वैद्यकीय अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलनाला बसले आहेत. अगदी तुटपुंज्या मानधनावर आणि वेळोवेळी निरंतर सेवा देणाऱ्या ashasevika आणि गटप्रवर्तकांनी गतवर्षी 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर दरम्यान मानधनात वाढ, बोनस व अन्य काही मागण्यांसाठी संपूर्ण Maharashtra त संप पुकारून जिल्ह्याच्या ठिकाणी आंदोलने उभारली होती. त्याची दखल घेत शासनाने आंदोलकांच्या सर्व अटी मान्य केल्या होत्या. त्यानुसार ashasevika आणि गटप्रवर्तक यांनी आपले आंदोलन सुद्धा मागे घेतले होते. मात्र आंदोलन मागे घेतल्यानंतर तब्बल 2 महिने लोटूनही मान्य केलेल्या अटीसंदर्भात शासनाने gr काढले नसल्याने ashasevika आणि गटप्रवर्तक महिलांचा हिरमोड झाला आणि त्यामुळे शासनाने मान्य केलेल्या सर्व अटींचे gr काढावे अशी एकच आग्रही मागणी घेऊन ashasevika आणि गटप्रवर्तक यांनी बेमुदत संप पुकारला आहे. दरम्यान lakhandur येथे बेमुदत संपावर बसलेल्या महिलांनी शासनाविषयी नाराजी व्यक्त करीत नारेबाजी केली.
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या मागण्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
लय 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 अत्याचार,
लय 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 भ्रष्टाचार,
लय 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 अत्याचार,
लय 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 लय
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
तर lakhandur नगरपंचायतचे नगरसेवक तथा गटनेते बबलू नागमोती, मोहर्ना ग्रामपंचायतचे सरपंच निलेश बोरकर यांनी आज दिनांक 19 जानेवारी रोजी आंदोलनाला भेट देत ashasevika व गटप्रवर्तक यांच्याशी चर्चा केली आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवित त्यांच्या मागण्या आमदार नाना पटोले यांच्यापर्यंत पोहोचविण्याचे आश्वासन दिले.
हां, lakhandur तालुका येथील मी गटप्रवर्तक बोलते. आमची मागणी हेच आहे की जे शासनाने आम्ही जे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जो संप पुकारला होता आणि त्यामध्ये शासनाने आम्हाला गटप्रवर्तकांना 10,000 आणि आशा स्वयंसेविकांना 7,000 मागणी मान्य केली होती. तसेच भाऊबीज म्हणून 2,000 बोनस मान्य केला होता. परंतु इतके दिवस लोटूनही आमचा जो GR निघायला पाहिजे होता तो GR अजूनपर्यंत निघाला नाही. दिवाळी लोटून गेली तरी पण आम्हाला तो बोनस मिळाला नाही. म्हणून आम्हाला शासनाला एकच मागणी आहे की आमचा लवकरात लवकर GR काढावा, ना अन्यथा आम्ही जोपर्यंत GR निघणार नाही तोपर्यंत आम्ही काम बंदच राहील. आणि आमच्या आशा जर बंद कामावर असले तर शासनाला कोणताच म्हणजे खूप अडचणी येणार आहेत, ते शासनालाच माहीत आहे.
उठावटी येणार आहे. Maharashtra मध्ये 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर पर्यंत आमचा म्हणजे संप चालू होता पूर्ण Maharashtra मध्ये आशा वर्कर आणि गट प्रवर्तक यांचा. त्या आमच्या मोर्चामध्ये शासनाने आमच्या काही अटी मान्य केल्या, म्हणजे पूर्णच आशा वर्करना 7,000 रुपये मानधनवाढ आणि गट प्रवर्तकांना 10,000 रुपये मानधनवाढ, त्याच्यामध्ये भाऊबीज हे सुद्धा सगळं आमचं मान्य केला. त्याच्यामध्ये BPL APL ची अट सुद्धा, म्हणजे कामामध्ये आम्हाला काय आहे, आम्ही डिलिव्हरीला जातो तर आम्हाला फक्त BPL लाभार्थ्यांचे पैसे मिळतात, नॉन BPL लाभार्थ्याचे पैसे मिळत नाही. पण सर गावामध्ये असल्यानंतर सेवा सगळ्यांनाच द्यावा लागतो, त्याच्यामुळे कधी आम्हालाही त्रास होत असेल ना, एखाद्या बरोबर नाही गेला तर लोक सुद्धा त्याच्यावर अनेक शब्द बोलतात. त्याच्यामुळे आमची हे सुद्धा अट शासनाने मान्य केली. परंतु आता 2 महिने लोटून गेले, पण अजून आमच्या हातात म्हणजे GR अजून GR निघायचाच आहे, तर हा का म्हणून GR निघण्यासाठी आम्ही आता 12 तारखेपासून अजून आता आमचा बेमुदत संप आहे GR निघेपर्यंत.